आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. समृद्ध महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्र्यांचे विठुराया चरणी साकडे. विठुराया माझ्या बळीराजाला सुखी ठेव, कष्टकऱ्यांच्या व सामान्यांच्या जीवनात समृद्धी येऊ दे, असे प्रत्येकाचे दुःख दूर करण्याचे साकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या चरणी घातले. आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक केली. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील आंबेगाव येथील शेतकरी बाळू शंकर अहिरे आणि सौ आशाबाई बाळू अहिरे यांच्या मानाचा वारकरी म्हणून यावेळी महापूजेचा मान मिळाला. यावेळी उच्चतंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वास्थ्य व परिवार मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार श्रीकांत शिंदे, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
शहर आणि परिसरात आषाढी एकादशी उत्साहात साजरी. शहर आणि परिसरात आषाढी एकादशीचा सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. त्यामुळे सर्वत्र विठुनामाच्या गजराने अवघे शहर दुमदुमले होते. आषाढी एकादशीनिमित्त सांप्रदायिक भजनी मंडळ कार पार्किंग बापट गल्ली येथे सकाळी 6पासून भजन, काकड आरती, अभिषेक सोहळा उत्साहाने पार पडला. काकड आरती मंडळाचे सेवेकरी गणेश बिर्जे, वकील सदाशिव हिरेमठ व निवृत्ती सदरे यांच्या शुभहस्ते झाली. श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती अभिषेक उद्योजक सौ श्री विवेक हंगिरगेकर आणि सुहास किल्लेकर यांच्या हस्ते होऊन त्यानंतर सर्व भक्तांनी अभिषेक सोहळा पूर्ण केला. यावेळी मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचे फळ पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. पौरोहित्य गोडसे भटजींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पावले यांनी केले. भाविकांचे आभार प्रभाकर कणबर्गी यांनी मानले. ब्राह्मी स्नेही मंडळातर्फे आषाढी एकादशी साजरी. ब्राह्मी स्नेही मंडळातर्फे आषाढी एकादशीनिमित्त विशेष कार्यक्रम पार पडले. टिळकवाडी विभागात सकाळी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. सदर दिंडी रॉय रोड येथील विठोबा मंदिर येथे विसर्जित करण्यात आली. कीर्तनकार ह.भ.प. सौ अश्विनी सरनोबत यांचे कीर्तन पार पडले. त्यानंतर भक्तांना आरती व प्रसादाचा लाभ देण्यात आला. कार्यक्रम संयोजनासाठी ब्राह्मी स्नेही मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. खडेबाजार येथील टेंगशे बंधूंच्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी साजरी. खडेबाजार येथील सुमारे 300 वर्षांपूर्वी टेंगशे बंधूंच्या पूर्वजांपैकी भुजंगबुवा टेंगशे यांनी स्वतःच्या मालकीचे मंदिर बांधून त्यामध्ये पंढरपुराहून आणलेले श्री विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची स्थापना केली. भुजंगबुवा हे धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्यानंतर त्यांच्या परिवाराने विठ्ठल पूजा व उपवास आणि आषाढी एकादशीची परंपरा जपली आहे. त्यानुसार आज आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. तसेच दिवसभर भक्तांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. नामदेव दैवकी शिंपी समाजातर्फे आषाढी एकादशी उत्साहात. खडेबाजार येथील श्री नामदेव देवकी शिंपी समाजातर्फे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. खडेबाजार येथील मंडळाच्या मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समाजाचे अध्यक्ष अजित कोकणे व अनुपमा कोकणे यांच्या हस्ते श्री विठ्ठल रखुमाई मूर्तीला महाअभिषेक करून पूजन करण्यात आले. यावेळी गौरव समितीचे अध्यक्ष नारायण काकडे, उपाध्यक्ष निरंजन बोंगाळे, सेक्रेटरी शशिकांत हावळ यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी संचालक भाऊ मुसळे, सुरेश पिसे, सुरेश खटावकर, सुहास खटावकर, महेश खटावकर, भरत चिकोर्डे, आनंद साळसकर, अजित कोळेकर, उज्ज्वल बोंगाळे आदी सदस्य व महिला मंडळ उपस्थित होते. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष निंगोजी हुद्दार यांचे निधन.
तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष निंगोजीराव हुद्दार वय 84 यांचे आज बुधवार दिनांक 17 रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. ते गेल्या काही दिवसांपासून आजारी होते. त्यांनी बालवयापासून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला होता. बेळगाव सीमा प्रश्नासाठी झालेल्या प्रत्येक आंदोलनात त्यांनी कारावास देखील भोगला होता. त्यांच्या निधनाने समितीचा एक भारदस्त आवाज हरपला आहे.